आली रे बस. थांब थांब, उतरू दे. हा लेडीजला उड्डाणपुलाखाली सोडत आहे, बघून घ्या कंडक्टर ड्रायव्हर.
थांब तिथंच थांब, तिथंच थांब.
हा.
कुठं आहे साहेब वाघ? कुठं आहे तुमचा वाघ? कुठं आहे वाघ? बोलवा.
ह्या लेडीजला सोडत आहे उड्डाणपुलाखाली.
थांबा तिथं. तिकीट जवळ्याची दिली.
हा, तिकीट जवळच दिली ना? हा, उड्डाणपुलाखाली सोडत आहे तुम्हाला. ओके ओके.
हो वर हो वर जागेवर
हा, वा वरी. चल जा वरी.
या वाघ साहेब, पुढे या.
आरवी लातूर आहे ना?
का साहेब, जवळा स्टॉप नाही आहे का?
हं?
जवळा स्टॉप नाही का?
जवळ स्टॉप आहे आहे नाही असं नाही, ते तुमच्या रस्त्याचं काम चालू आहे का?
हां,
तिकडून येताना म्हटलं गाडी समजा सरळ झाली इथून रॉंग साईड जवळमध्ये गाडी जाते का?
कोण्या रस्त्याचं काम चालू आहे?
हा, इकडून जाता नाही,
हा, एक मिनिट.
रॉंग साईड,
हा,
रॉंग साईड आहे तो रस्ता. इकडून जाताना तिकडून येताना आपण टाकूनच राहिलो होतो. हा, इकडून जाताना तुम्हाला रॉंग साईड टाका लागते ना गाडी.
बोला ना तुम्ही. 2 मिनटं, तुमचं पण बयान घेतो, 2 मिनटं थांबा.
हा, प्रवासी आहे जळगावचे बसवले, पण त्याला मी फाटा म्हणून सांगितलं होतं. पण आता समजा इथं समजा त्यांच्या गावातले लोक आले, ते म्हणते अंदरून टाका म्हणते गाडी.
आम्ही टाका म्हणलं नाही साहेब तुम्हाला, म्हणलं कुठं टाका म्हणून. व्हिडिओ चालू आहे तुमच्यावाला.
हा हा हा, तुम्ही टाकली होती ना?
हां हां,
मग रस्ता गाडी जाते ना बरोबर? पण ठीक आहे, जाते म्हणते गाडी.
आता बोला साहेब, काय म्हणणार तुमचं?
आता बघा, याच्यात आमची शेड्यूल कॉपी बघा, त्यांनी दाखवा जवळा कुठं आहे म्हणा.
हां हां,
हा, ठीक आहे ना. शेड्यूल कॉपी.
आर्वी डेपोची गाडी आहे साहेब तुमची?
हा, आरवी डेपो आहे ना, लातूर आरवी.
एक मिनिट, बोलू नका.
ठीक आहे, तुमच्या डीएमला बोल.
ए बाबू, बोलू नको. शेड्यूल कॉपी दाखवा तुमची वाली.
ते दाखवून दिले, ते भाऊले दाखव.
हा, दाखवते जी शेड्यूल कॉपी. हा, त्याला अपडेट मागू आता आपण नवीन.
एक मिनिट.
हा, दाखवू मोबाईलमधली आपली शेड्यूल कॉपी.
वर्धा विभाग RV. हा, हे घ्या.
आहे का बघा ना.
हे माझी घ्या, तुमची नका घेऊ, माझी घ्या.
हे घ्या, आमची घ्या ना, आमची घ्या ना
हे बघा, तुम्ही कुठून आणली हे मला माहित
लेटेस्ट बिलकुल जस्ट. हो साहेब,
तुम्ही, आम्ही कुठ.
नाही.
एक मिनिट, कोणी दिलेली आहे?
मला खात्याने दिलेली कॉपी आहे माझ्याकडे. मला खात्याने दिलेली कॉपी आहे.
हा
खात्यानं
हो,
हा, लावा, DM ला कॉल करा.
DM ला फोन लावा, लावा DM ला फोन. DM ला कॉल गेल्याशिवाय
लाव रे डीएमले फोन.
हा
गाडी जाणार नाही तुमच्या.
अहो जाऊ द्या ना, जाऊ द्या ना, काही विषय नाही देत.
हा हा, ठीक आहे.
लावा डीएमले फोन.
हा, लावा DM ला कॉल.
महापासून नंबर नाही तुमच्याच आहे का?
हा बघा ना तुमच्या ह्याच्यात.
डीएमचा नंबर आहे माझ्यात नाही आहे. सुरू सरला लावा.
आम्हाला दिली नसती का? आम्हाला घालायला काय?
हो ना, ठीक आहे ना, DM ला कॉल करा ना तुम्ही.
मुस्ताक बोले फोन लाव रे, डीएमचा नंबर नसेल तर.
पाहिजे.
घेऊ क्लिअर व्हिडिओ घेतो.
हो.
लय मोठा गंभीर विषय आहे साहेब. तुम्हाला सांगितलं बसतो म्हणलं तर 2 वर्ष लागायचे.
आम्हाला काहीच विषय नाही हो, आम्हाला फक्त रॉंग साईड होते, बाकी काहीच नाही होत.
सर्व्हिस रस्ते कशासाठी दिले सर?
हा बरोबर आहे ना तुमचं, पण रॉंग साईड होती ना तिथून.
सर्व्हिस रस्ते कशासाठी दिले शासनानं? रॉंग साईड नाही, शासनानं तुम्हाला.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा,
इथून नाही, पाठीमागून.
अ साहेब, मी काय म्हणतो, एक मिनिट.
तिथून नाही तुम्हाला.
तुम्हाला पाठीमागून गाडी टाका म्हणून आम्ही रॉंग साईडनं म्हणतच नाही आहे ना.
रॉंग साईड म्हटलंच नाही आम्ही, बोललोच नाही.
जवळ जाण्यासाठी हा रस्ता आहे ना ब्रिज खालचा, तुम्ही तरी ब्रिजच्या बाहेर कसे काय पॅसेंजर सोडून राहिले?
हा.
कोणा अधिकार दिला तुम्हाला हे पॅसेंजर सोडायचा?
गाडी वळवायला जागा आहे आतमध्ये? गाडी वळवायला जागा आहे?
हा, बस स्टॉप आहे एवढं मोठं, तिथं वळवायला जागा नाही का?
गाडी वळवायला आतमध्ये जागा? अहो तिथे किती किती मोठी गर्दी राहते तिथं, किती मोठी गर्दी राहते.
हा, अरे तुमचा वाघ कशासाठी आहे? शिट्टी वाजवून तेव्हाच गाडी मागे येईल ना. तुमची वाली जबाबदारी आहे ना तुमच्यावर, पगार घेऊन राहिले ना तुम्ही शासनाचा. ते काय आमच्या जवळवासियाची जबाबदारी आहे का तुमची गाडी पलटून द्यायची?
DM phone लावून. आमच्याकडे जे कॉपी असते आम्ही त्याच्यावर बोलतो, बाकी काहीच नाही बोलत.
आम्ही कॉपी दाखवून राहिलो तुम्हाला.
हो, आम्ही कॉपीत दाखवत आहे ना. हा.
आमच्याजवळ जस्ट लेटेस्ट आहे बिलकुल. तुम्हाला सूचना फलक लागू नये तुमच्या डेपोमध्ये, तुम्ही वाचले नाही, हे गलती तुमची आहे कर्मचाऱ्याची.
हॅलो, हा
घरी काही बनवलं नाही आम्ही कॉपी, तुमच्या डिपार्टमेंटची आहे.
माहितीच्या अधिकार टाकून पैसे भरून डॉक्युमेंट मागवलेले आहे.
त्याच्या मम्मीचा नंबर आहे का? सांगतो मी तुला, आहे दुसऱ्या गावाला. अच्छा.
चला डीएम फोन करू राहिला.
मग कुठं जा, थांबा, मग लावा फोन पहिले.
जाऊ द्या, टाकून द्या, काय टाइमपास करणार पोरी आपण लय लेट झालं.
नाही नाही साहेब, डीएम
नाही नाही,
अरे नाही नाही, लावा.
संघ बोलणं झाल्याशिवाय नाही.
DM ला कॉल गेल्याशिवाय नाही लागणार.
तुम्हाला आमची सुनील कॉपी मान्य नाही आहे ना,
मान्य नाही तर आम्हाला
हा.
तुमच्या डीएम संघ फोन लागल्याशिवाय आम्ही गाडी जाऊ देणार नाही.
नाही, आम्हाला मान्य नाही तुमच्या
तुमचं पा काय आहे, नाही तर पोलीस स्टेशन.
यायचं का? यायची वाली कॉपी घ्या बरं. यायची वाली कॉपी घेऊन घ्या.
आमची कॉपी घेऊन काय करता तुम्ही?
आपल्याला अजून भेटली नाही म्हणून होतो विषय, बाकी काहीच नाही.
घ्या दादा.
काय म्हटलं?
याची कॉपी घ्या.
तर ते
अरे तुम्हाला सूचना फलक लागून आहे तुमच्या डेपोमध्ये, तुमचं काम आहे वाचून येणं, कॉपी आणणं तिथून. मी कशाला देऊ तुम्हाला?
हो, मला तुम्ही सांगा साहेब, इकडे बघा.
मी कशाला देऊ?
हो साहेब,
तुम्ही वाहक आहे, तुम्ही चालक आहे, तुमची जबाबदारी आहे सगळे डॉक्युमेंट सोबत ठेवायची.
हे बघा, माझ्याकडे जे होतं मी तुम्हाला तेच दाखवू राहिलो.
मी नियमाचं सांगून राहिलो तुम्हाला.
मी तुम्हाला तेच म्हणून नियमानेच मी बोलून राहिलो.
मग मी माझ्याकडून कॉपी मागायचा तुम्हाला काय अधिकार आहे?
अरे आम्हाला दाखवा लागल ना का बा त्याच्याकडे आम्हाला आजपर्यंत आम्हाला
हा, आज तुम्ही जाऊन सांगा ना, तुम्ही डीएम ला बोला ना, त्याच्याकडे लेटेस्ट शेड्यूल कॉपी आहे म्हणा, आपल्याकडे का नाही आहे?
आतापर्यंत आम्हाला नाही भेटली तर
तुमचं सर्व्हिस रोड आहे.
अशी कशी तुम्ही सर्व्हिस करून राहिले?
आम्हाला जे आहे तेच दाखवून राहिलो आम्ही. आमच्याकडे आमचं काय दुसरं थोडी दाखवणार आहे तुम्हाला.
सर्व्हिस करून राहिले ना तुम्ही, जबाबदारी आहे ना.
अरे गोष्ट कशी आहे मग मी हेच दाखवून राहिलो ना तुम्हाला.
तुमच्या ऑफिसला नोटीस बोर्डवर नोटीस लागू नाही साहेब, तुम्ही वाचली नाही का?
हे त्याचं काम आहे. अरे त्याचं काम आहे आम्हाला देणं.
अरे तुम्हाला जवळ थांबा म्हणून नोटीस लागू नाही.
आम्ही
मार्चच्या 15 तारखेला तुमच्या ऑफिसमध्ये नोटीस लागली, तारखेसहित सांगतो मी.
मी काय म्हणून राहिलो, तुम्ही जोरानं बोलू नका. तुम्ही दोन शब्द ऐकून घ्या, जोराने बोलून काही अर्थ नाही आहे.
जोऱ्यानं बोलूनच नाही राहिलो मी.
मग हेच तर तुम्ही ऐकूनच नाही घेऊन राहिले.
हा बोला.
माझ्याकडे जे कॉपी आहे मी त्या बेसवर बोलून राहिलो, बरोबर आहे?
हा बरं, मग माझ्याकडे जे कॉपी आहे आणि स्टॉप लिस्ट आहे तुमचीवाली, आणि तुमच्या एक मिनिट, तुमच्या विभागाचा GR आहे, ह्या तिन्ही गोष्टी आहे माझ्याजवळ.
हा बरोबर, तुम्ही हे बोलून राहिले, बरोबर आहे. तुम्ही काय म्हणून राहिले? लेटेस्ट आहे म्हणून राहिले. हा
तरी तुम्ही ऐकायला तयार नसेल तर मग काय काय नाही काय बोलावं तुम्हाला?
मी काय म्हणून राहिलो, मी जर
अरे सगळ्यात पहिला मुद्दा तर तुम्ही हे लेडीज गाडीतल्या जवळवासी लेडीज 4-5 लेडीज तुम्ही 1.5 किलोमीटर बाहेर सोडून राहिले, हे मोठा प्लस पॉईंट आहे माझ्या जवळचा.
विषय तो नाही आहे. मी काय म्हणून राहिलो, मी याच्यावर बोलून राहिलो, मी याच्यावर बोलून राहिलो फक्त.
17 ते 20 हजार लोकसंख्येचं गाव आहे साहेब. हा लावा तुमच्या DM ला फोन लावा तुम्ही. नाही तर एक काम करा, तुमची नोटशीट द्या मला, तक्रार लिहायची आहे. भाऊ साईडला लावा बरं जरासं.
हा,
ए पेन काय डॉक्युमेंट पेन नाही घेतली, लॉकशीट द्या तुमची, तक्रार लिहितो.
घे यायची लॉकशीट घे.
चला निघा, कुठं निघायचं आहे ते. काही मला भैस नाही करायची आहे, रोज रोज गळा बस माझा गळा बसला आता तुमच्या संग बोलू बोलू.
मला काय भयस, मला आतमध्ये घालायला मला काही प्रॉब्लेम नाही गाडी.
द्या लॉकशीट द्या साहेब, उभे आहो थोडं
भाऊ असा साईडला
आण रे फाईल आण.
फाईल दे, लॉकशीट द्या तुमची. चालली जा गाडी, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
तुम्ही तुमचीवाली कॉपी तर द्या मला.
अरे आम्ही देणार.
तुम्ही मला कॉपी मागणार कोण?
मग तुम्ही कशा मागू राहिले मला?
तुम्ही मला
मला लॉकशीट मागायचा अधिकार नाही तुम्हाला.
आम्ही नाही मागितली.
काऊन नाही अधिकार?
नाही, विषयच नाही आहे.
नागरिक आहो मी, कंप्लेंट लिहायची आहे तुमच्या लॉकशीटला.
बरोबर आहे. मग दे रे त्याला तक्रार बुक दे रे त्याकडे असेल.
हो द्या, काय द्यायचं ते द्या.
हा दे.
असं कसं
लॉकशीटवर कसं देऊ मी तुम्हाला? तुमची एक कॉपी मागू राहिलो, तुम्ही देऊन द्यायला तयार नाही.
कॉफी कासाठी देऊ? कॉफीला पैसे लागते ते, फुकट निघते का कॉफी?
अहो दादा, तर मग विषय तिथंच येऊन राहिला ना.
हा मग
तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला पाहिजे का?
हो, आमचा प्रॉब्लेम असा आहे साहेब, बाहेरून बोललो का कोणी?
ए, ए, ए बोल नको, व्हिडिओ चालू आहे.
दादा संतोष भाऊ व्हिडिओ चालू आहे, साईडला व्हा तुम्ही, साईडला व्हा तुम्ही,
ए निखिल.
विषय तो नाही आहे. मला एकच बोलायचं आहे, माझ्याकडे जे कॉपी आहे मी त्याच्यावर बोलून राहिलो.
तुम्ही साईडला व्हा.
मग तुम्ही एक कॉपी द्या ना, आम्हाला माहिती द्यायला लागेल ना.
ठीक आहे, तुम्हाला कॉपी मागायचा आम्हाला काहीच अधिकार नाही, हे तुम्ही फक्त वाचू शकता माझी वाली लॉकशीट.
मग तुम्ही माझी लॉकशीट कशाला मग तक्रार बुक दे रे बरं.
हा द्या, काय द्या ते द्या, द्या हो साहेब द्या ना, तक्रार लिहायची आहे मला.
याले तक्रार बुक दे, त्याकडे तक्रार बुक असेल तर माझ्या लॉकशीट द्यायचा मला काही अधिकार
हां
तुमच्या डिपार्टमेंटला पहिलेच देऊ नये आम्ही, ते
नाही.
हा
आमचा अधिकार नाही.
मग मला तेच साहेब, मला तेच म्हणायचं आहे ना.
ओ मॅडम पुढे येऊन व्हिडिओ काढा, मॅडम पुढे येऊन व्हिडिओ काढा, मागं नका
माझ्याकडे आहे ना,
व्हिडिओ इकडे या,
करू, या पुढे
माझ्याकडे जे कॉपी
इकडे या.
या, समोर या,
आहे मी त्याच विषयावर बोलून
हा इकडे या, इकडे या,
समोर या.
राहिलो.
तुम्हाला काढायचा आहे ना व्हिडिओ, इकडे या.
या काढा.
हा हा
माझ्याकडे जे कॉपी आहे त्याच्यावर बोलून राहिलो मी, बाकी काय बोलून राहिलो मी?
प्रत्येकच गाड्या येते, आजच काय नाही येत तुमची गाडी?
हा थांब ना.
मी येताना तुम्हाला हे सांगतो, मी येताना साहजिक गाडी टाकत
हो, एक मिनिट.
अरे हो, येताना साहजिक कशा, जाताना काय होते?
असतो.
तुम्हाला कोणती अलर्जी आहे?
तेच विषय म्हणून राहिलो ना.
तुम्ही एवढ्या लेडीज बाहेर कशा काय सोडून राहिले? मला याचं उत्तर पाहिजे. 1.5 किलोमीटर स्टॉप आहे इथून.
दे ना त्याला तक्रार बुक.
या बाईनं मला फोन केला. कुठे आहे ते बाई फोन करणारी? या बाई पुढे या.
तक्रार बुक नाही
या बाईनं मला फोन केला, या पाटील काकून मला फोन केला की हे वाहक आणि हे ड्रायव्हर जवळ नाही म्हणते, बायपासवर सोडतो म्हणे, म्हणून पाठीवरचा पंप वावरात खाली ठेवून आलो साहेब इथं.
अरे तुला ट्रे घेतला असेल ना, ट्रे मध्ये तक्रार बुक नाही त्याकडे, तक्रार बुक नाही त्याकडे, ट्रे मध्ये असेल ना देवाल्या.
पैसे हेच आहे फक्त.
अरे पेटी पेटी देवाली ट्रे,
हे आहे फक्त. किती नाही
त्याच्यात तक्रार बुक असेल ना देवाल्या.
आपल्याला, हेच आहे फक्त मशीनची.
त्याला आपण एक कॉफी मागून राहिलो तर द्यायला तयार नाही.
मेसेज टाक ग्रुपवर, DMचा नंबर पाठव.
आपलं मग सरळ म्हणणं आहे बा, तुमचा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे ना. तुम्ही म्हणता लेटस आहे, मग लेटस मग आम्हाला का नाही दिलं बा लेटस?
हां
काय नाही, स्टॉप बद्दल होय.
कोणता DMचा नंबर होता आपल्याकडे? आहे वाटतं.
हां हां याच्यावर मेसेज टाक ग्रुपमध्ये, मेसेज टाक, RVच्या DMचा नंबर पाठव.
याले करणार शुभम सरले फोन करा, आपल्या सूरज सरले.
RV DM number दे.
सूरज सरले फोन करा, काय म्हणते काय नाही समजा पाहून घ्या.
एक मिनिट, आता ATIलाच लावून घेतो ना. काय नाही, इथं आपल्याला विषय नाही पाहिजे तो. नेहमी नेहमीचं बरोबर नाही.
द्या ना हो सोडून, नंतर जाऊ द्या ना.
2 मिनटं काका, 2 मिनटं,
कोण आहे? ओ साहेब, हे
नाही नाही हो, 2
2 मिनटं.
लेडीज बाहेर उतरून राहिल्या म्हटलं.
मिनिटं, त्याचा
हां
तुमच्या घरच्या लेडीज असत्या तर काय केलं असतं तुम्ही?
प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाहिजे, बरोबर.
तुम्हाला काय अधिकार आहे सोडून द्या म्हणून मनाचा?
2 मिनिट दादा, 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 दादा,
प्रवासी आहे दादा.
हां, एक मिनिट.
2 मिनिटं.
हां, बोला.
हो दादा. हा बागडे साहेब, हे जवळ्याचं कसं काय?
कोणाला सांगून राहिले त्याचे त्याचे
आमच्याकडे जुनी आमच्याकडे जे शेड्यूल कॉपी दिली आहे तर ते शेड्यूल कॉपी आपल्याकडे आहे, हे आहे ना दुसरी कॉपी याच्याकडे लेटेस्ट आहे म्हणते, तर यायचं कसं काय का आपल्याकडे आली का? हॅलो, तर ते आपल्याकडे कॉपी आहे का?
आपल्याकडे कॉपी कोणती? आपल्याकडे कॉपी आधी काय काय जवळ टाकली नाही का तुम्ही गाडी?
जवळ्या फाट्यावर सोडलं म्या, जवळ्या फाट्यावर उभे आहे लोक, हे म्हणतात का आतमध्ये काऊन नाही गाडी टाकली बा?
हा, एक नंबर जमला आता, भागलं तुमचं. आली डीसीची गाडी, लोड नका घेऊ आता.
हा हा,
या साहेब.
शेतकरी आंदोलन गाडी नाही टाकली म्हणून त्यांना सांगून द्या.
आता त्याला माहित आहे 1.5-2 तास आमची गाडी लेट आहे, शेतकरी ते मोर्चा आहे म्हणून, तर त्याला सांगून राहिलो बा, माझ्याकडे जे कॉपी आहे त्या हिशोबाने मी तसं सांगून राहिलो त्याले.
नाही सर, ते रॉंग साईड चालली म्हणे गाडी इकडून तिकडून
इकडूनच टाकायची पुन्हा रामकृष्ण शेठ, तिकडून इकडे टाकायची, इकडून तिकडे जायचं.
मग यायला हेच विचारायला बा, एक कॉपी तरी द्या, आपल्याकडे नाही आहे तर.
ठीक आहे, ते सब आता.
नाही नाही, सर्वच स्टाफ आहे, दिलेला आहे सर्वच.
ते बघा.
सगळ्याला दिलेलं आहे. हा बोला सर, नमस्कार. उमेद धाये बोलतो जवळवरून. सर, हे जबाबदारी तुमची आहे कर्मचाऱ्याची, आमची गावकऱ्याची नाही.
हां,
आम्ही माहितीचा अधिकार टाकून तुमच्या कॉप्या बोलवलेल्या आहे. तुम्ही नोटीस बोर्डवर नोटीस लावा, तिथं तुमचे कर्मचारी नोटीस वागवत नाही. आणि 1.5 किलोमीटर बाहेर इथं 5-5 लेडीज सोडून राहिले, हे तुमच्या कर्मचाऱ्याला शोभते का? पहिली गोष्ट.
ते टाकत नाही पण ते दादा घेऊन घे पाहिजे.
मी शांतच बोलून राहिलो साहेब, माझा आवाजच.
असतो आहे, पहाडी पहाडी आवाज आहे माझ्यावाला.
मी टाकायला तयार आहोत, येताना टाकत असतो, पण यायचं म्हटलं बा आता तुम्ही साहेबासोबत बोलून घ्या.
नाही नाही, हे बा, हे तुमच्या संग बोलून राहिले म्हणून कर्मचारी असे आहेत. आता लेडीज सोडून चालले होते इथं बायपासनं. यायले स्टॉप आहे, सगळ्या गोष्टी आहे सर इथं.
थोडं दादा मागे घेऊन घ्या, इकडूनच घेऊन येताना तिकडूनच टाकायचे.
यायले GR दाखवला तुमचा, टॉप लिस्ट दाखवली, तुमची शेड्यूल कॉपी दाखवली इथं जाग्यावर. हे म्हणते ह्या शेड्यूल कॉपीचं आम्हाला काही घेणं देणं नाही आहे म्हणते, आमची शेड्यूल कॉपी आम्ही पाहिल म्हणते.
तर तिकडून शाही ड्रायव्हरच्या गावात नेऊन टाकायची, इथं प्रवासी उतरायचे बस स्टँड.
अरे हो साहेब, गाड्या जरी लेट झाल्या असेल तरी गाव नाही सोडता येत का तुम्हाला? पॅसेंजर थोडी बाहेर सोडता येतं 2 किलोमीटर गाडी जरी लेट झाली असेल तरी.
ते काय म्हणते
अरे अंदर म्हणजे आमच्या जवळच थोडी मोर्चा आहे काही बस स्टँडवर.
दादा, काही काम नाही, एक कॉपी देऊन द्या तुम्ही, एक कॉपी द्या आम्हाला.
गाडी देऊ या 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 इकडं. मी शेड्यूल कॉपी नाही देऊ शकत साहेब.
अहो फोटो तर द्या, फोटो द्या ना, फोटो द्या ना तुम्ही.
तुम्ही तुमची जबाबदारी आहे. नेट आहे, इंटरनेट आहे तुमच्या तिथं, काढून घ्या तुम्ही. त्या तुमची लॉकशीट द्या, तक्रार लिहायची आहे मला साहेब, मला तक्रार द्यायची आहे याची लॉकशीटवर.
हो, आपण गाडीत पहिले प्रवासी उतरून पैसे तिकडे गावात
हां, नाही नाही, पहिले लॉकशीटवर तक्रार करून घेऊन यायची.
हा हा बोला ना.
गावात घेऊन द्या तिथे आणि तिकडून वापस घेऊन द्या. तुम्ही वापस घ्या, रिवर्स घ्या गाडी.
आता ते त्याला सोडा म्हणते, ते त्याला सोडून देतो मी आणि याच्यापासून एक तक्रार, ते याची शेड्यूल कॉपी घेऊन घ्या तुम्ही एक वेळा.
शेड्यूल कॉपी देत नाही तुम्हाला, आत्ताही सांगून राहिलो.
मागे
कर्मचारी आहे तुम्ही, फुकटात पगार नाही घेऊन राहिले, तुमची जबाबदारी आहे ते.
आपण घ्यायला लावू घे घेऊन घ्या,
हा, DCDM ला फोन लावून शेड्यूल कॉपी घ्या तुम्ही.
मागे घेऊन घ्या आणि तिकडून टाकून द्या.
मी नाही देणार आहोत तुम्हाला.